हाय, नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहे. आत्ताचे वाजलेले आहेत आठ साडेआठ. तर मी आत्ता तर हा ब्लॉग चालू करते. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर आपली बंटी कंपनी गेलेली आहे दिवाळीची खरेदीसाठी. तर आता मी मशीनवर ब्लाऊज शिवायला बसलेला आहे. तर आपले दिवाळीचं ब्लाऊजचं खूप काम आलेलं आहे. तर आता मी ब्लाऊजच शिवत होते. तर म्हटलं चला आपली ब्लाऊजची सुरुवात आतापासूनच करावी. तर आज आपले दिवसभरचे आज अशी पार्लरची क्लायंट चालू होते. तर पार्लरचे क्लायंट झाल्यानंतर ते मला आज दिवसभर म्हणजे ब्लाऊज शिवायला काहीच हातच नाही लागला. तर हे बघा, हे सारे ब्लाऊज मी दिवाळीची शिवून ठेवलेलं आहे. तर आता हे बघू शकता तुम्ही. चला म्हटलं आपली बच्ची कंपनी गेलेली आहे आज दिवाळीच्या खरेदीसाठी. तर ते बाहेर गेल्यामुळं मग कसं निवांत शिवणकाम करते. तर दिवसभर आज त्यांनी खूप फटाकड्यांची मजा केली. तर आता हे शिवणकाम चालू आहे आपलं दिवाळीचं. तर तुम्हाला सांगते, दोन वर्ष झालेले आमच्या दिवाळीच्या साड्यांवरचे ब्लाऊज अजूनपर्यंत शिवलेले नाही आहे. तर आम्ही असे आयते ब्लाऊज घेऊन कॉन्ट्रास्टमध्ये घालतो. तर आम्ही आयते ब्लाऊज घेतो आणि कस्टमरचे ब्लाऊज शिवून देतो. तर आज माझं दिवसभरचं पार्लरचं काम झालेलं होतं. तर आज माझं आता हे थोडंसं जागरण होऊन माझा थोडासा घसा पण बसलेला होता. तर इथं आता माझं संध्याकाळचं काम आवरून झालेलं आहे. तर म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करा, कारण तुम्हाला पण माहिती आहे, तर आपल्या टेलर लोकांसाठी संध्याकाळ म्हणजे हा दिवसच उगतो. तर आता इथं पिको फॉलची साडी तर होती, मी मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवली. तर काल मला दिवसभर टाईम न मिळाल्यामुळं ही पिको फॉलची साडी करायची बाकी राहिलेली होती. तर ही साडी आहे, तर हिला पिको फॉलच्या मशीनवर अजिबात लावले जात नाही या साडीचा फॉल. तर मी इथं ही मशीनवरती अशी टीप मारून घेतलेले. तर उलटं अशी सरळ टीप मारल्यामुळं फॉल हा आहे ना गोळा पण होत नाही. ज्यावेळेस आपण असा फॉल लावतो त्यावेळेस कुठंच कुठंच गोळा होत नाही, एकदम सॉफ्ट टीप आलेली असती. तर हे काय असतं, ही पायपिंग वर्क आहे. पायपिंग वर्कमुळं साडीला फॉल लागले जात नाही, सुया फार खुडून जात्या. तर मग याच्यावर पण मी ना एकदम अशी अशी तुम्हाला दाखवते, एकदम अशी स्लो अशी अशी टीप मारून हा फॉल लावलेला आहे. तर याला पण खूप वेळ लागलेला आहे. तर आता ह्याच्या साईडला पण मी टीप मारून घेते, कारण की ना ह्याच्यावर पिको पण आहे ना, तर असं एकदम सॉफ्ट येत नाही, तर असा झालवर झालवर सारखा पिको येत राहतो. त्याच्यामुळं मी इथं पण साईडला अशीच टीप मारून घेऊ राहिले. तर हे बघा, इथं अशी टीप मारून घेते.
चला इथं आलेले आपली कपड्यांची खरेदी करून आणि आत्मानंद आणि वेद फटाके उडवत आहे. तर आज दिवसभर फटाके खेळले है ना. दिवाळी मस्त झाली, भारी वाजवला.
कसा माझा हातात बरोबर.
अयो <laughs> भीती नाही वाटत का आत्मानंद तुला?
आता ह्यो टाक. अय अरे
आ दिवसभर फटाके कोणी उडवले?
मी मी
आ तू उडवले? मन नाही भरलं? कुठं उडाला?
इकडं पडला खाली तो.
<laughs> आत्मानंद कसा फटाका उडवतो? कसा?
आता पेटन बर का तो. फेकून दे पटकन, फेकून दे.
फेकून दे पटकन, फेक.
अरे फेकून दे. अरे.
ए फेक पटकन, फेक. फुसका. <laughs>
आता या बाहेर का हातात धरलं, हातात धरलं.
फुसका.
ए मला मला एक दे ना.
आ. तर हा मी हा फोर टक्सचा ब्लाऊज शिवलेले. तर बॅक हुकनी डिझाईन असल्यामुळे ना शिवायला खूप प्रॉब्लेम येतो, कारण की ना ही ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती कट होऊन जाते आणि गळा फिनिशिंगला पण असा व्यवस्थित येत नाही. तर आता हा फोर टक्सचा ब्लाऊज होता, तर असा छान शिवून झालेले. तर इथं साईडला जी डिझाईन होती लेसची, तर तीही मी कापून लेससारखी तयार करून इथं साईडला लावलेले. तर इथं डिझाईन होती, पण मग बाही ॲडजस्ट होत नव्हती, त्याच्यामुळं मग मी ही प्लेन बाही घेऊन त्याला लावलेले. तर हा माझा फोर टक्सचा ब्लाऊज शिवून झालेले. आणि हा मी एक साधा ब्लाऊज शिवलेला होता. हा एक साधा ब्लाऊज शिवून झालेला आहे माझा. आणि आता हा बोट नेक ब्लाऊज शिवायचा आहे. तर हा बोट नेक ब्लाऊजसाठी मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेले. हा ब्लाऊज आपल्याकडे संगमनेरवरून आलेले. तर ह्या दीदीचं आहे ना एक वर्ष झालं त्यावेळेस लग्न झालेलं होतं आणि आता संगमनेरला दिलेले तिला. तर तिने हे ब्लाऊज टाकण्यासाठी खास संगमनेरवरून इथं आलेली होती. तर तिने चार पाच ब्लाऊज टाकलेले होते. तर तिला फक्त आता एक अर्जंटमध्ये ब्लाऊज पाहिजे शिवून. तिला पण माहिती आहे आपण जे चार पाच ब्लाऊज टाकलेले ते शक्य होणार नाही. तर तिला खास हा दिवाळीसाठी पाहिजे होता शिवून ब्लाऊज. तर हा बोटनेकचा ब्लाऊज आहे. तर मी हा ब्लाऊज आता शिवायला घेतलेले. तर माझे दोन शिवून झालेले आणि आता हा तिसरा आहे. तर रात्री मी साडे अकराला झोपली, साडेतीनला उठले. दोनचा अलाराम लावलेला होता पण जाग नाही आली, त्याच्यामुळं आता साडेतीन वाजता उठले. तरी माझे दोन ब्लाऊज शिवून झालेले आणि हा तिसरा कटिंग करून शिवायला घेतलेले.
संगमनेरमध्ये भरपूर टेलर आहे, पण मग तिला इथलं माझं काम आवडतं, त्याच्यामुळं खास ती ब्लाऊज शिवण्यासाठी संगमनेरवरून इथं आलेली होती. तर मग आता हा ब्लाऊज मी तुम्हाला बोटनेकचा शिवल्यानंतर दाखवते कसा शिवलेली मी. मागच्या व्हिडिओला एका ताईंनी छान अशी कमेंट टाकलेली होती, तर एक छान असा प्रश्न विचारलेला होता की तुम्ही ब्लाऊजची शिलाई किती घेता. तर मी याच्यावर पण एक ब्लॉग बनवणार आहे, तर मी तुम्हाला पण दाखवणार आहे तर कोणत्या ब्लाऊजचे किती प्राईज आहे, तर तुम्हाला मी याच्यावर एक व्हिडिओ करून दाखवणार आहे. तर आमच्याकडे किती शिलाई साध्या ब्लाऊजची, अस्तरची आणि डिझाईनच्या ब्लाऊजची किती शिलाई घेता, तर हे तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर खास तो ब्लॉग मी शिलाईवरच बनवणार आहे. इथं जवळपास कमी जादा शिलाई असतेच, ज्याच्या ज्याच्या एरियानुसार शिलाई इथं ठरवलेली असते. तर इथं माझा हा बोटनेक ब्लाऊज तयार झालेला आहे. तर हा फायनली मस्त असा छान पुढून पानगळा आणि पाठीमागून पण असा गोल गोल टाईप म्हणजे मटका गळ्या टाईप घेतलेला होता आणि वरती बटन लावून हा एकदम असा सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. तुम्हाला पुन्हा सगळ्यांना Atmanand YouTube channel कडून दिवाळीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. चला मेंढ्या आलेले बाहेर, तर मी तुम्हाला आता थोडंसं खूप साऱ्या मेंढ्या आलेल्या होत्या, तर मी तुम्हाला आता बाहेर पोरं खेळत आहे, तुम्हाला आता मेंढ्या पण दाखवणार आहे मी. तर आत्मानंद बाहेर बोलवतोय, चला आपण बाहेर जाऊ, बाहेर बघू. आजचा हा होता माझा छोटासा आणि छानसा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.